नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या बाबतीत तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. एकोणतीस सप्टेंबर पूर्वी काही गोष्टी करणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार नाहीत. चला तर मग या महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक नजर टाकूया. सुरुवात करूयात लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण माहितीसह. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत, जे त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल आहे. एकोणतीस सप्टेंबरला या योजनेचा तिसरा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु काही महत्त्वाच्या बँकेच्या कामांमुळे जर त्या पूर्ण झाल्या नसतील तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. महिलांनो, जर तुम्हाला अजूनही तिसरा हप्ता मिळाला नसेल तर ह्या गोष्टी नक्की करून घ्या. बँक खात्याचा आधारशी जोड असणे आवश्यक आहे. आधार कार्डचे योग्य तपशील भरले आहेत का हे तपासा. चालू बँक खात्याचा वापर करा. तुम्हाला आता आधार बँक खात्याशी ऑनलाईन लिंक करता येईल. माय आधारच्या वेबसाईटवर जा आणि आधार बँक खाते जोडणी ऑप्शनवर क्लिक करा. या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काही दिवसात तुमचं बँक खातं आधारशी जोडले जाईल. तर कोणाला मिळणार आहे साडेचार हजार रुपये? ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अर्ज भरले आणि ज्यांचा अर्ज मंजूर झाला आहे त्यांना आता एकत्र रुपये चार हजार पाचशे मिळणार आहेत. ज्या महिलांच्या अर्जात चूक झाली होती त्यांनी एकोणतीस सप्टेंबर पूर्वी अर्ज दुरुस्ती करून ही रक्कम प्राप्त करू शकतात. महिलांनो, वेळ अजूनही आहे. तुमचं बँक खातं आधारशी लिंक करून घ्या आणि सरकारकडून मिळणारा तिसरा हप्ता नक्की मिळवा. जर अजूनही काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारायला विसरू नका.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.